sanjay gandhi niradhar yojana व एकंदरीत संपूर्ण निराधार योजनांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची खुशखबर तुम्हाला देतोय बघा की ही अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर देण्यात येत आहे. सर्वात अगोदर खुशखबर देतो आहे की पोर्टलवर मेसेज आलेला आहे. सर्वात अगोदर तुम्हाला ती अपडेट देतो आहे, कारण की यावेळेचा नोव्हेंबरचा हप्ता जो आहे sanjay gandhi niradhar yojana, Shravanbal योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना या संपूर्ण योजनांचा खूप मोठा विलंब लागला या हप्त्यामध्ये आणि एकंदरीत सर्व लाभार्थी प्रतीक्षित होते, परंतु आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर ती अपडेट तुम्हाला पोर्टलचा मेसेज दाखवण्यात येणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट येतात, अफवा आपण आपल्या चॅनलवर दाखवत नाही. डायरेक्ट आता मी तुम्हाला पोर्टलला थोड्याच वेळापूर्वी जो मेसेज प्राप्त झालेला आहे तर तो मेसेज दाखवत आहे बघा. हे बघा, social justice and special assistant department government of Maharashtra, आणि तिथे अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला उपलब्ध झालेला आहे. तुम्ही पोर्टलला जाऊन देखील चेक करू शकता. बघा मेसेज काय आलेला आहे बघूयात आपण. आपणास सूचित, थोडंसं झूम करतोय बघा. आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणाली प्रणालीवर दिनांक अठरा नोव्हेंबर म्हणजे आज अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते संध्याकाळी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येत असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे लाभ वितरणाच्या संदर्भात जे आहे हा मेसेज पडलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे मेसेज पडल्याच्या नंतर एक ते दोन दिवसामध्ये आणि कधी कधी त्याच दिवसामध्ये पण पैसे यायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे बघा की आज उद्यापर्यंत परत या प्रकारचं वितरण जे आहे म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला पण सुरुवात होईल, कारण की मेसेज आलेला आहे लाभ वितरणाच्या संदर्भात आपल्याला मेसेज आलेला आहे. आज अठरा नोव्हेंबर रोजी हा मेसेज आलेला आहे थोड्याच वेळापूर्वी. सर्वांना जे आहे आता सर्व लाभार्थी खुश असायला पाहिजे आणि चांगली बाब ही आहे की सर्व दिव्यांगांना यावेळेस त्यांचा वाढीव लाभ जो आहे तो देखील मिळेल आणि बाकी पण जे लाभार्थी आहेत या योजनेचे त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळेल. म्हणजे दिव्यांगाच्या व्यतिरिक्त पण प्रचंड लाभार्थी आहेत जे या योजनेचा लाभ घेतात. sanjay gandhi niradhar yojana व इतर चार पाच ज्या योजना आहेत त्या संपूर्ण योजनेचा या योजनेच्या संदर्भात इतर ज्या छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत आपल्या या चॅनलवर तुम्हाला सविस्तर इथून पुढे पाहायला मिळतील. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.